कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. रोह्यातील काजूवाडी उसर फाटा रस्त्याची दयनीय अवस्था, राष्ट्रवादी काँग्रेसचा पीडब्ल्यूडीला अल्टिमेटम, सात दिवसात रस्ता दुरुस्त केला नाही तर पीडब्ल्यूडी कार्यालयासमोर उपोषण करणार. कोकणचे वजन महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात वाढतंय, कोकणचा विकास आता थांबवणे शक्य नाही, पालकमंत्री nitesh rane यांचा दृढ विश्वास. रत्नागिरीतील संकेता सावंत यांच्या पाच खेळाडूंचे सुयश, तायक्वांदो बेल्ट ग्रेडेशन एक्झाम उत्तीर्ण. आणि भावाच्या भेटीसाठी झोलाई देवी महाडच्या छबिना यात्रोत्सवाला वीरेश्वर महाराजांच्या भेटीसाठी रवाना, महाडच्या छबिना यात्रोत्सवाला प्रारंभ. आता पाहूया सविस्तर वृत्त. रोहा तालुक्यातील काजूवाडी ते उसरफाटा हा मुरुडला जोडणारा मुख्य रस्ता अत्यंत खराब अवस्थेत आहे. मोठे मोठे खड्डे, साईड पट्ट्यांचा अभाव आणि झालेल्या अपघातांमुळे प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग अलिबाग प्रशासनाकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने स्थानिक ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना निर्माण झालेली आहे. स्थानिक ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवा कार्यकर्ते उमेश सावंत यांनी थेट पीडब्ल्यूडीला सात दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. जर हा रस्ता वेळेत दुरुस्त झाला नाही तर पीडब्ल्यूडी कार्यालयासमोर उपोषण करू असा सावंत यांचा इशारा आहे.
रस्त्याची मागणी दयनीय आहे, म्हणजे रस्त्याकडे बघितलं रस्ता वाटतच नाही अशी आज स- परिस्थिती झालेली आहे, जेणेकरून लोकांच्या गैरसोयीचा आम्हाला फार त्रास होतो. म्हणजे आमच्याकडे त- सतत मागण्या तक्रारी येत असताना आम्ही त्याचा पाठपुरावा करतच आहोत. फॉरेस्टवाल्यांना विनंती केली, अर्ज केले, तसं तुमच्या सार्वजनिक बांधकाम खात्याकडे आम्ही गेलो होतो, त्यांना विनंती अर्ज केले. त्यांनी सगळ्याची सम भूमिका सहकार्याची ठेवलेली आहे, पण प्रत्यक्ष काही समोर ते आम्हाला अजून भूमिका दिसत नाहीत आणि म्हणून सर्वांच्या मागण्या तक्रारी आलेल्याच आहेत आमच्याकडे. आता आम्हाला प्रश्न पडला की आम्हाला आंदोलन करायला लागते की काय या विषयासाठी. खात्याकडे तर विनंती केलेलीच आहे, असा त्यांना पण निवेदन देण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आता आम्हाला मोठा एक आंदोलन करावं लागेल. पुढच्या सर्व गावकऱ्यांची हीच मागणी आहे की आंदोलन करून एकदा आमच्या हा जाण्यायेण्याचा मार्ग सुखकर व्हावा, ॲक्सिडेंट होत आहेत, लोकांच्या जीविताला धोका होतो, त्यापासून लोकांचं संरक्षण व्हावं.
ह्या संदर्भात आपणास सांगू इच्छितो की जवळजवळ गेल्या दीड वर्षापासून ह्या रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. पाच ते सहा ॲक्सिडेंट ह्या रस्त्याला झालेले आहेत. पूर्ण तुम्ही काजूवाडी ते उसर फाट्यापर्यंत रस्ता बघितलात तर दोन्ही रस्त्याच्या साईडला साईड पट्टीच नाहीत, मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. ग्रामपंचायत असेल किंवा ग्रामपंचायतमार्फत किंवा इतर लेखी ग्रामस्थांच्या मागणीनुसार पी डब्ल्यू डी अलिबाग यांच्याकडे लेखी निवेदन दिलेले आहे. तोंड खासदार साहेबांनी तोंडी सूचनासुद्धा दिलेल्या आहेत.
परंतु अद्यापपर्यंत दीड वर्ष झालं ह्या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय आहे आणि लोकांना ह्या रस्त्यात रस्त्याने प्रवास करताना जीव मुठीत घ्यावा घेऊन प्रवास करावा लागतो. मी मागाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की सार सार्वजनिक विभागाने जर दुर्लक्ष केलं तर आमचं उसर असेल, उसर ठाकूरवाडी, पांगलोली, केलदवाडी असेल, तलवली असेल, हे सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही पी डब्ल्यू डी अलिबाग यांच्या कार्यालयासमोर उपोषण करणार आहोत.
काय म्हणजे आम्हाला दररोज प्रवास करताना जीव मुठीत घेऊन जायला लागतं, सकाळी जायला संध्याकाळी यायला. आणि कित्येक तरी ॲक्सिडेंट झालेत. एक मागं आमचं विरजलचा कुठला एक माणूस अक्षरशः तो मयत झाला, मग त्याला जबाबदार कोण? माझ्या स्वतःचा ॲक्सिडेंट झाला, माझा पायसुद्धा एक फ्रॅक्चर आहे. मग कुणीतरी लक्ष द्यायला पाहिजे ना. आम्ही एवढा जीव मुठीत घेऊन प्रवास करतो दररोज सकाळ संध्याकाळ. हे बसवाले येतात, मोठ्या गाड्या येतात, रस्ता पूर्ण खचलेला आहे. तर लक्ष म्हणजे आम्ही कुणाकडे कुणाकडे अपेक्षा करणार? आम्ही रस्ता व्हावा, दुसरी काय मागणी आहे?
काय आपली मागणी?
दुसरी मागणी काय आहे? आम्ही दररोज असं मी जीव मुठीत घेऊन प्रवास करायचा काय?
आता हा रस्ता तातडीने दुरुस्त होणार का की प्रशासनाचे दुर्लक्ष असंच सुरू राहणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. आता पाहूया पुढील बातमी. पालकमंत्री nitesh rane यांच्या संकल्पनेतून kokan सन्मान कार्यक्रमाचे आयोजन देवगड येथे करण्यात आले होते. यावेळी कोकणातील निसर्ग सौंदर्य, विविधता आणि खाद्य संस्कृती यांचे व्हिडिओ, फोटोग्राफी हे रील्स बनवून माध्यमातून जगामध्ये पोहोचवण्याचं काम करणाऱ्या रील क्रिएटर्स यांचा सन्मान करण्यात आलाय. कोकणचा आवाज आणि कोकणचे वजन मंत्रिमंडळात वाढत आहे, त्यामुळे कोकणचा विकास आता कोणाला थांबवणे शक्य नाही आहे, असे यावेळी पालकमंत्री nitesh rane यांनी सांगितले.
kokan सन्मान पुरस्कार हा आमच्या कोकणाच्या मातीचा खऱ्या अर्थाने एकंदरीत जगाला प्रदर्शन झालं पाहिजे. महाराष्ट्राला आमच्या kokan मातीची अजून जाण झाली पाहिजे. आमच्या kokan हा निसर्गरम्य असा आमचा kokan आहे आणि आमच्या कोकणाबद्दल अजून जास्तीत जास्त माहिती बाहेर गेली तर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, रोजगाराच्या दृष्टिकोनातून आमच्या कोकणाला फार मोठा फायदा होईल. आज जगभरातले पर्यटक आमच्या कोकणाकडे येत आहेत, पण जेवढे जास्त पर्यटन वाढतील तेवढंच आमचं kokan अजून समृद्ध होईल. आणि ह्याचमुळे आमच्या इकडचे जे स्थानिक क्रिएटर्स आहेत, यूट्यूबर्स आहेत, त्यांना एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करणं करून देणं हाच या kokan सन्मानचा मुख्य हेतू आहे. पहिल्या वर्षी आम्ही कणकवलीला केलं, ह्या वर्षी देवगडला केलं आहे आणि दरवर्षी आमचा प्रतिसाद वाढत चाललेला आहे. क्रिएटर्स मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या कार्यक्रमाला येत आहेत, प्रोत्साहन देत आहेत आणि म्हणून निश्चित पद्धतीने kokan सन्मानचा आमचा जो हेतू आहे तो साध्य होत असताना आम्हाला दिसतो.
कोकणचं वजन वाढतंय असं आपण म्हणालात आपल्या भाषणामध्ये, नेमकं काय म्हणता?
हे कारण आज कोकणात आज मंत्रिमंडळामध्ये कोकणातले असंख्य लोकप्रतिनिधी आज मंत्री म्हणून तिथे काम करताय. कोकणाचा आवाज आणि कोकणाचं वजन मंत्रिमंडळामध्ये वाढवत आहे आणि म्हणूनच तो उल्लेख मी मुद्दामून केला, जेणेकरून कोकणाचा विकास आता कोणाला थांबवणं शक्य नाही, हेच सांगण्याचा हेतू होता.
Thank you. रत्नागिरीतील अभ्युदय नगर नाचणे रोड येथील संकेता सावंत यांच्या तायक्वांदो प्रशिक्षण केंद्रातील पाच खेळाडूंनी बेल्ट ग्रेडेशन परीक्षेत उत्तम यश संपादन केलंय. रत्नागिरी तायक्वांदो स्पोर्ट्स असोसिएशन या अधिकृत जिल्हा संघटनेच्या वतीने युवा martial art taekwondo training centre Ratnagiri ही परीक्षा आयोजित केली होती. या कलर बेल्ट परीक्षेमध्ये संकेता सावंत यांच्या तायक्वांदो प्रशिक्षण केंद्रातील पाच विद्यार्थी सहभागी झाले होते. दुर्वा रोहन कवितके, शिवाज्ञा शुभम पवार, उत्कर्ष नीरज जैन, शौर्य सुनील घाणेकर, नायशा मयूर कांबळे हे पाच खेळाडू येलो बेल्ट ग्रेडेशन परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. पत्रकार आणि क्रीडाप्रेमी दीपक मोहिते यांच्या हस्ते या मुलांना बेल्ट वितरण करण्यात आले आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम सन दोन हजार तेरा पासून कार्यरत असून यामध्ये शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील बालक व विद्यार्थी यांची वैद्यकीय पथकामार्फत आरोग्य तपासणी करण्यात येते. सदर कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी व सर्वसामान्य जनतेमध्ये कार्यक्रमाची प्रसिद्धी होण्यासाठी प्रकाश आबिटकर, मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांच्या संकल्पनेतून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम टू पॉईंट ओ विशेष मोहीम तालुकास्तरीय शुभारंभ सोहळा Yashwant English medium school Poladpur येथे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कांबळे, नगराध्यक्षा सोनाली गायकवाड, उपनगराध्यक्ष व आरोग्य सभापती प्रसाद इंगवले यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. सदर कार्यक्रमाच्या पुणे येथील राज्यस्तरीय उद्घाटन सोहळ्याचे थेट प्रक्षेपणाचे सादरीकरण करण्यात आले. या प्रक्षेपणाच्या वेळी मंत्री प्रकाश आबिटकर यांनी सदर कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करत असलेल्या आरोग्य पथकाचे विशेष कौतुक केले आहे. पोलादपूर तालुक्यामध्ये विशेष मोहीम अंतर्गत तीन मार्च पासून शासकीय व निमशासकीय शाळा, अंगणवाडीमधील बालक व विद्यार्थी यांची आरोग्य तपासणी करता विशेष मोहीम राबवून संदर्भ सेवा पुरवण्यात येणार आहे. महाडच्या ऐतिहासिक छबिना उत्सवासाठी महाडसह परिसरातील ग्रामदेवतांच्या पालख्या या उत्सवासाठी महाडमध्ये दाखल होत आहेत. मात्र वीरेश्वर महाराजांची मोठी बहीण असलेली झोलाई माता ही महाडच्या छबिनाला गेल्याशिवाय महाडच्या छबिना पूर्ण होत नाही अशी ऐतिहासिक कथा आहे. या छबिना उत्सवासाठी वीरेश्वर गावातून हजारो भाविक सकाळपासूनच झोलाई मातेच्या देवस्थानापाशी जमा होतात. पालखीची सजावट माने कुटुंब यांच्या अंगणात पूर्ण झाल्यानंतर व पहिली ओटी माने यांच्याकडून अर्पण झाल्यानंतर झोलाई देवी महाडच्या छबिनासाठी प्रस्थान करते. यामध्ये लहान मुले, मुली, वृद्ध व पालखीचे मानकरी, खांदेकरी यासह असंख्य भाविक महाडपर्यंतचा वीस किलोमीटरचा प्रवास करीत मोठा जल्लोष व उत्साहात साजरा होत असून या उत्सवासाठी दरवर्षी भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचे पाहायला मिळत आहे.
महाराज छबिना महाड म्हणजे एक आनंदाची पर्वणीच म्हणायला लागेल. आणि या वीरेश्वर महाराज छबिन्यासाठी विनेराचं ग्रामदैवत श्री झोलाई माता म्हणजे एक वीरेश्वर महाराजांची मोठी बहीण ही या उत्सवामध्ये मोठ्या उत्साहात आणि आनंदात सामील होते. आणि या उत्सवामध्ये तरुण वर्ग, वयोवृद्ध वर्ग, महिला मोठ्या संख्येने या देवीच्या पालखीबरोबर पदयात्रेमध्ये सहभागी होत असतात. हा उत्सव हा पारंपरिक पद्धतीने चालणारा उत्सव आहे. अनंत काळापासून सुरू असलेला हा उत्सवामध्ये हा उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो आणि ह्याची सर्वत्र तयारी आज येथे विनेरवासीय मोठ्या आनंदात आणि मोठ्या उत्साहामध्ये करत आहेत. विन्हेरे गावचं हे जे दैवत आहे ते म्हणजे कोळजाई माता, सोमजाई माता, झोलाई माता, सोमजाई आणि भैरी असं हे देवस्थान आहे. आणि या उत्सवामध्ये मोठ्या आनंदाचं वातावरण असतं. ही ही जी परंपरा पद्धतीने चालली तयारी आहे ते स्वर्गीय, मी त्यांचं नाव घेईन की स्वर्गीय राघव घाणेकर असतील, स्वर्गीय नथू कदम असतील, स्वर्गीय शांताराम बुडबाडकर असतील, हे जी ही जी मंडळी जुनी जाणती मंडळी पारंपरिक पद्धतीने त्याची तयारी करत असतात. परंतु आज ही मंडळी आपल्यात हयात नाहीत, परंतु ज्या त्यांच्या पश्चात सुद्धा हे तरुण वर्ग हे त्यांनी जी चालवलेली जी परंपरा आहे ते मोठ्या आनंदात इथे साजरी साकार करत आहेत. आणि हा ह्या विनेरवासियांचा मोठा बहुमान आहे आणि ते तो बहुमान ते सातत्याने करत आहेत, त्यात प्रश्नच नाही.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.